नमस्कार मित्रांनो, आज आपण पावसाळ्याचे दिवस सुरूच झालेले आहेत असं म्हणावं लागेल. आज मी आपल्याला बोंबलाची भाजी करून दाखवणार आहे. तर हे पहा, हे बोंबील घेतलेले आहेत मी कुकरमध्ये, हे बोंबील घेतलेले आहेत आणि यांना थोडंसं आपण तळून घेणार आहे. यांना आपण थोडंसं असं तळून घेणार आहे या बोंबलाला. स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ते आता आपण या ठिकाणी तळून घेणार आहे. बोंबील आता आपण तळून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण त्यांना या भांड्यामध्ये काढून घेऊ. हे पहा, छान असे बोंबील तळून घेतलेले आहेत. पुन्हा आपण याच्यामध्ये हे पहा, 1 चमचा आणि हा 2 चमचे तेल टाकलेला आहे. हे तेल मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी, हे तेल टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हा टोमॅटो टाकायचा आहे. हा टोमॅटो टाकलेला आहे आपण याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी ह्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकलेला आहे आपण थोडासा. त्यानंतर ही थोडीशी हळद, या ठिकाणी चवीपुरतं थोडंसं मीठ, त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट, असे एकत्रित करून घ्यायचंय त्याला पूर्ण.
स्मॅशर असेल तर त्याला असं एकदम एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, असं पूर्ण एकजीव करून घ्यायचंय त्याला. पहा, या ठिकाणी ते एकजीव झालेलं आहे. त्यामध्ये थोडंसं बेडगीचं आपण हे लाल तिखट टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि पूर्ण हे कुठलेही सस्पेन्स मसाले नाही आहेत. हा लकी मसाला मिळतो या ठिकाणी, चिकन मसाला, हा आपण याच्यामध्ये थोडासा ऍड करायचा आहे. त्याच्यानंतर हा गोडा मसाला अंबारीचा, हा थोडा ऍड करायचा याच्यामध्ये. हे सवाई कंपनीचं का वाटण आहे, लाल वाटण लिहिलेलं आहे इथे, हे आपण याच्यामध्ये थोडंसं ऍड करायचंय. त्यानंतर हा कांदा लसूण मसाला, एवढं सगळं ऍड केल्यानंतर असं एकजीव करायचं याच्यामध्ये. हे बघा कसा भाजीला आता कलर सुटत आहे. आणि मग याच्यामध्ये हे बोंबलाचे तुकडे टाकायचे पूर्ण, आणि त्यांना हा मसाला असा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती अशी कोथिंबीर टाकायची आहे, पूर्ण अशी कोथिंबीर टाकायची याच्यावरती. आणि आता थोडंसं पाणी ऍड करायचं याला थोडंसं अगोदर. थोडंसं मसाल्याला यामध्ये एकजीव होण्यासाठी आपण थोडंसं पाणी ऍड करतोय. असं एक 2 ते 3 मिनिटं या ठिकाणी ठेवायचं. हा भाजीला पण कसा कलर येत राहिलेला आहे, छानसा कलर येतोय भाजीला. आणि नंतर आता यामध्ये पाणी ऍड करायचं आपल्याला, हे एवढंच. या ठिकाणी कुकर लावून घ्यायचा आहे पूर्ण आणि एक 5 मिनिटं फक्त या ठिकाणी याची वाट पाहायची आपल्याला, 3 शिट्ट्या होईपर्यंत. ठीक आहे.